तेरा वीस बरोबर. शांत व्हा. सुमित अक्षय शांत करा पोर आपली.
सुमेध रावणे
परत लढतीला प्रारंभ.
आणि उदयराज सातारा,
ओ बोर बोला बोर बोला बाबू सर सर बाबू.
उदयराज गाराळे सातारा
स्पर्धेतली
Dnyaneshwar Party Washim red, Shrikant Kamanna Kolhapur blue आपण तयार राहायचंय. त्यानंतर सदुसष्ट किलो
निर्णायक फेरी.
सदुसष्ट किलोचे पैलवान योगेश चंदल रेड, उत्सव चौधरी ठाणे ग्रामीण ब्लू आपण तयार राहायचं आहे.
ओ बाप रे बाप, बघू दोघांचं अभिनंदन. वा ऐका, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
माझे गणेश मोरेला.
संदीप गणेश इकडे शासकीय क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक संदीप वांदे पाचशे रुपये.
महाराष्ट्र केसरी वस्ताद महेश भाऊ मावळ हजार रुपये.
ऐका हो, उपा महाराष्ट्र केसरी मामासाहेब मोहोळचे वसतात मयूरभाई मोहोळ यांचे एक हजार गणेशला. प्रेक्षणीय कुस्ती.
नंतर पार
सचिन वडगुले पाटील कुस्ती कोच गणेश गणेश पाचशे रुपये घ्या. यादव सर, यादव सर घ्या, हे घ्या. चला पुढची कुस्ती.
स्कोरशीट द्या झालेलं.
सार्थक नावरे, आशिष आशिष यादव. हा
स्कोरशीट
अरे वा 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 वा, आता काळजी नाही. या इकडे, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे, तुम्ही इथे इथं या. होय, इथं बसा. संजय सर,
कुस्ती कुस्तीच झाली. खूप वर्षानं अशी कुस्ती बघायला मिळाली. सदतीस गुण झाले टोटल. नादच खोळा झाला. आणि या कुस्तीला पंच होते आमचे चंदूमामा मोहोळ, मामाच आहे ते. आणि वा कॉमेंट्रीसाठी उपमहाराष्ट्र केसरी महेश
हा, महेश भाऊ मोहोळ.
महेश या मामासाहेब मोहोळ तालमीचे वस्ताद उपमहाराष्ट्र केसरी महेश भाऊ मोहोळ यांना बाबा लिमन
हा, बाबांनी म्हणलं दिले.
बाबा लिमनच्या कॉमेंट्रीवर खुश होऊन पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आता तुम्ही आभार मान.
महेशचे वडील आणि आम्ही दोघे संगतीत रेल्वेत होतो. आणि इंटर रेल्वेला हिरामन बनकर, ज्ञानेश्वर मोहोळ आणि तेव्हापासून लहानपणापासून महेश मोहोळ यांना मी ओळखतो. आणि त्याच उपमहाराष्ट्र केसरी अनेक स्पर्धेंना मी कॉमेंट्री केलेली आहे. महेश भाऊंच्या वडिलांपासूनची ओळख आहे. संदीप भाऊ रासकर यांचे गणेश मोरे यांना एक हजार. संदीप बापू या खाली या, संदीप बापू खाली या तुम्ही स्टेजवर या.
सुमित रौंदाळे जालना रेड कॉस्ट्युम तयार राहा आणि वाराळे
गणेश मोरे, संदीप बापू रासकर पैसे घेऊन जा त्यांच्याकडून. गणेश मोरे बापू इथं बसल्यात बघा. गणेश मोरे, संदीप बापू वस्ताद खालकर तालमीचे वस्ताद संभाजीराव आंग्रे. हा माहिती आहे की संभाजीराव आंग्रे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या.
ए बाळा, ए मागे वा, मागे वा, ए बाळा मागे हो.
हो, लावतो ना.
संभाजी आंग्रे असतात या.
चला आले का पैलवान? थांबा, हे चॅलेंज आहे. नाना नाना नाना, चॅलेंज आहे, कुस्ती होऊ द्या, बसू द्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान प्रतीक पाटील पैलवान प्रतीक पाटील पैलवान विजयी. आपला सेमीफायनलला प्रवेश.